मंडळी, आजची गोष्ट आहे ऑफिशियल नात्याची नाही, तर एका ऑफिशियल पत्राची. आपण लहानपणापासून ऐकलंय, बायको जे म्हणल तेच खरं. पण आजची आपली गोष्ट थोडी उलटी आहे. इथे बायको आहे एक दमदार आमदार आणि पती आहेत तेवढेच शिस्तबद्ध मुख्य अभियंता. आता एका अभियंताने आपल्या आमदार पत्नीला ऑफिशियल पत्र का पाठवलं? बरं, तेही नवऱ्याच्या प्रेमाचं पत्र नाही, तर एका फोटोसाठी नो एंट्री देणारं पत्र. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. बायकोच्या राजकीय बॅनर्सवर आपला फोटो नको म्हणून पतीने थेट ऑफिशियल लेटर पॅडवर सही शिक्क्यासह एक पत्र लिहिलं आणि ते पत्र आता फक्त फुलंब्री तालुक्यात नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतंय. कशासाठी हा सारा खटाटोप आणि एका साध्या फोटोमुळे इतका मोठा वाद कशासाठी, हेच आज आपण तटस्थपणे, हलक्या फुलक्या भाषेत पण विचारपूर्वक बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या पत्रामागचं कारण ऐकून तुम्हालाही पटेल की पतीची बाजू किती महत्वाची आहे. या कथेचे नायक आणि नायिका आहेत फुलंब्री मतदारसंघाच्या कर्तृत्ववान आमदार अनुराधा चव्हाण आणि त्यांचे पती, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्तव्यदक्ष मुख्य अभियंता अतुल चव्हाण. सामान्यपणे काय होतं, घरी पत्नी साहेबांची चलती असते आणि बाहेर पतीची. पण इथे दोन्ही व्यक्ती आपापल्या क्षेत्रात मोठ्या पदांवर आहेत. आमदार साहेबांचं काम जनतेत असतं. योजनांचे उद्घाटन, वाढदिवसाच्या शुभेच्छा फलक, अभिनंदनाचे बॅनर्स, सगळीकडे कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. आणि याच उत्साहातून कार्यकर्त्यांनी काय केलं, तर त्यांनी आपल्या वहिनी साहेबांच्या म्हणजेच आमदार अनुराधा चव्हाण यांच्या प्रत्येक फलकावर त्यांच्या शेजारी त्यांचे पती अतुल चव्हाण यांचेही फोटो लावायला सुरुवात केली. आता तुम्ही म्हणाल, यात वाईट काय आहे? पती पत्नीचा फोटो एकत्र असला तर काय बिघडलं? पण इथेच येतो सरकारी नियमांचा ट्विस्ट. अतुल चव्हाण हे निव्वळ पती नाहीत, ते एक उच्च पदावरील शासकीय अधिकारी आहेत आणि शासकीय अधिकारी पदावर असताना कोणत्याही राजकीय कार्यक्रमात बॅनरवर किंवा जाहीर फलकांवर त्यांचा फोटो वापरला जाऊ शकत नाही, कारण त्यांची नोकरी ही सरकारी सेवा आहे, कोणत्याही राजकीय पक्षाची नाही. आता या फोटोमुळे काय झाले, तर अनेक विरोधी गट किंवा जागरूक नागरिक अतुल चव्हाण यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू लागले. एका सरकारी अधिकाऱ्याचा फोटो राजकीय बॅनरवर दिसल्यावर त्यांच्या कार्यक्षमतेवर आणि तटस्थतेवर शंका घेतली जाते. सर्वात मोठी डोकेदुखी म्हणजे त्यांच्या विरोधात तक्रारी सुरू झाल्या आणि माहिती अधिकार RTIचे अर्ज दाखल व्हायला लागले. म्हणजे झालं काय, तर पत्नीच्या कार्यकर्त्यांच्या हौशी प्रेमामुळे पतीला आपल्या नोकरीत विनाकारण मनस्ताप सहन करावा लागला. त्यांना असं वाटू लागलं की मी प्रामाणिकपणे सरकारी सेवा करत असतानाही कुटुंबाच्या राजकीय कार्यामुळे मला नाहक त्रास होत आहे. आता पाहूया ह्या ऑफिशियल पत्राचं महत्व आणि गंमत.
आता पत्नीला घरी सांगावं तर कदाचित कार्यकर्त्यांचा उत्साह कमी होणार नाही, म्हणून अतुल चव्हाणांनी थेट मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग या ऑफिशियल पदावरून आपली आमदार पत्नी अनुराधा चव्हाण यांना एक पत्र धाडलं. या पत्रात त्यांनी अगदी स्पष्ट शब्दात विनंती केली, माझे फोटो बॅनरवर प्रसिद्ध करू नये, कारण त्यामुळे माझ्या विरोधात तक्रारी येत आहेत आणि शासकीय कामकाजात अडचणी निर्माण होत आहेत. तरी आपण आपल्या स्तरावरून मतदारसंघातील कार्यकर्त्यांना सूचना द्याव्यात. आता तुम्ही कल्पना करा, हे घरगुती भांडण नाही तर थेट शासकीय व्यवस्थेचा भाग बनलंय. हे पत्र एका व्यक्तीच्या खाजगी आयुष्यातील ताण आणि तिच्या व्यावसायिक जीवनातील शिस्त यांच्यातील संघर्ष दाखवतं. यात गंमत आहे आणि शहाणपण आहे. गंमत अशी आहे की एका ऑफिशियल पत्राने एका राजकीय पत्नीला आपल्या सरकारी नवऱ्याला सांभाळावं लागलं आणि शहाणपणा असा आहे की अतुल चव्हाणांनी खाजगीत न बोलता ऑफिशियल पत्र पाठवून आपल्या नोकरीचं आणि सरकारी नियमांचं महत्व जपलं. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना नव्हे तर थेट आमदारांना सूचना देण्यात सांगितलं, जी योग्य प्रक्रिया आहे. या संपूर्ण घटनेत वादाचा कोणताही मुद्दा नाही, तर हा दोन प्रतिष्ठित क्षेत्रातील नियमांमधील संघर्ष आहे. राजकारण विरुद्ध प्रशासन. राजकारणात प्रसिद्धी आणि चेहरा महत्वाचा असतो, तर प्रशासनात तटस्थता आणि अनामिकता. आमदार पत्नीचं काम प्रसिद्धी मिळवणं, तर मुख्य अभियंत्याचं काम प्रसिद्धीपासून दूर राहणं. पण या ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्साह समजून घेण्यासारखा आहे, पण त्या उत्साहामुळे दुसऱ्या व्यक्तीच्या करिअरला धोका पोहोचतो तेव्हा तो थांबवावा लागतो. अखेरीस एका फोटोच्या तापामुळे पतीने दाखवलेली ही ऑफिशियल लव्ह स्टोरी आपल्याला शिकवते की सार्वजनिक जीवनातील प्रत्येक पाऊल किती जपून टाकावं लागतं. आता आमदार अनुराधा चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांना काय सूचना देतात आणि त्यांचे कार्यकर्ते त्या कशा पाळतात याकडे सर्वांचं लक्ष असेल. नाहीतर बिचाऱ्या मुख्य अभियंत्यांच्या डोक्याला ताप मात्र वाढतच राहील. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांची बाजू बरोबर आहे की कार्यकर्त्यांचा उत्साह? तुमचं मत आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, the Shubh Bol चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा, ज्यांचे ऑफिशियल आयुष्य आणि खाजगी आयुष्य असे जोडलेले आहे त्यांना. भेटूयात पुढच्या the Shubh Bol व्हिडिओमध्ये एका नवीन आणि हलक्या फुलक्या पण महत्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.